मित्रांनो, भात शेती करत असताना त्याचं व्यवस्थापन जर योग्य पद्धतीनं केलं ना तेव्हा आपल्याला भाताचं उत्पन्न म्हणजेच धानाचं उत्पन्न पंचवीस ते तीस क्विंटल पर्यंत एकरी आरामात होत असते. म्हणून शेतकरी मित्रांनो, भात शेतीचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करणं खूप जास्त महत्वाचं आहे. तर नमस्कार, मी वैभव दरवई तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही युट्यूबवर जर सर्च केलं ना मराठीमध्ये तर तुम्हाला भात पिकावर खूप कमी व्हिडिओ सापडेल. तर म्हणूनच मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला भात पिकाच्या व्यवस्थापनाबद्दल माहिती सांगणार आहे आणि इथून पुढे भात पिकाबद्दल म्हणजेच धान पिकाबद्दल सगळे सगळे धान पिकाचं व्यवस्थापनाचे व्हिडिओ मी इथून कंटिन्यू पोस्ट करणार आहे. त्यासाठी जर तुम्ही धान उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि जे काही तुमचे जर शेतकरी असेल तर तुम्ही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, धान पिकाचं व्यवस्थापनामध्ये सगळ्यात महत्वाचा जो पहिला टप्पा येत असतो ना तो म्हणजे धान पिकाचं जे काही व्यवस्थापन करत असताना जमिनीची योग्य पद्धतीने मशागत करणं.
शेअर करा.
शेतकरी मित्रांनो, जमिनीची मशागत आपण मे महिन्यात धान पिकाची किंवा एप्रिलच्या एंडिंग पर्यंत करून घेतली गेली पाहिजे, ज्यामध्ये आपण कल्टिवेटर करू शकतो. चांगल्या पद्धतीनं खोलगट आपण त्याला नांगरणी जमिनीची मशागत करायची, जेणेकरून मे महिना पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं जमीन हे तापेल. जमीन तापली तर जे काही भात पिकामध्ये असणाऱ्या मॉइश्चरमुळे बुरशी असते जमिनीमध्ये, ते नष्ट होण्यास मदत आपल्याला झालेली पाहायला मिळते. हा सगळ्यात महत्वाचा टप्पा जो आपल्याला शेतकऱ्यांना लक्षात ठेवायचा आहे. गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, धान पिकाचं जे काही आपण बियाणं निवडत असाल ना ते योग्य पद्धतीचं म्हणजे योग्य वाणाची निवड करणं तिकडे खूप जास्त महत्वाचं आहे. कारण आपण बऱ्यापैकी जर धानाची व्हेरायटी निवडली ना तर आपल्याला उत्पन्न देखील तेवढंच चांगलं होऊ शकते. आपण धानाची व्हेरायटी निवडत असताना मध्यम कालावधीची किंवा अर्ली किंवा लेट किंवा ठोकळ किंवा बारीक या पद्धतीनं आपण निवडू शकतो आणि तुमच्या एरियामध्ये प्रचलित असणारी तुम्ही व्हेरायटी तिकडे निवडा असं मी तुम्हाला सजेस्ट. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे धान पिकाची लागवड कशा पद्धतीने आपण केली गेली पाहिजे हे सुद्धा महत्वाचं आहे. बरेचसे शेतकरी काय करत असतात, फेकीव पद्धतीनं म्हणजे असं धान फेकत असतात आपल्या बांधीमध्ये. ज्यावेळेस ते प्रिपरेशन लँड प्रिपरेशन झाल्यानंतर तर काही शेतकरी रोप लागवडीपासून म्हणजे आधी नर्सरी तयार करत असतात धानाची, ज्याला आपण परा सुद्धा म्हणत असतो, आणि नंतर वीस बावीस दिवसाचा परा झाल्यानंतर ते आपल्या जमिनीमध्ये जिथे ते प्लांटेशन करणार आहे तिथे एक चिखला मारून ते प्लांटेशन हे करत असतात. अशा सुद्धा पद्धतीनं धानाची लागवड केली जाते. तर तुम्ही कोणत्या पद्धतीनं करता हे तिकडे खूप जास्त महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही धान पिकाची लागवड करत असताना या पद्धतीकडे सुद्धा लक्ष नक्कीच दिलं. दुसरं म्हणजे याचा व्यवस्थापनामध्ये I P M या टेक्नॉलॉजीचा म्हणजे I P M या पद्धतीचा तुम्ही वापर केला गेला पाहिजे. कारण धान पिकामध्ये खोडकिडा झालं, मावा झालं, तुडतुडे झालं यांचा प्रादुर्भाव खूप असतो, कारण धान पीक हे दाट असते. म्हणून तुम्ही इकडे I P M चा वापर नक्कीच करा, जेणेकरून तुमचा पेस्टिसाइडचा खर्च कमी होईल आणि तुम्ही ऑर्गॅनिक पेस्टिसाइडचा सुद्धा इकडे वापर करू शकता. यामध्ये तुम्हाला फवारणीचा खर्च कमी आलेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला नियोजन करायचं आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे धानाची लागवड किंवा जी काही पेरणी आहे ते योग्य वेळेवर आपण करायची.
या सगळ्या जर गोष्टी आपण केल्या ना तेव्हा आपल्याला धान पिकाचं खूप चांगलं उत्पन्न तुम्हाला झालेलं पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला या सिरीजमध्ये धान पिकाच्या धानाच्या लागवडीपासून तर काढणीपर्यंतचं सगळं सगळं व्यवस्थापन सांगणार आहोत, ज्यामध्ये आपण स्प्रे कोणतं केलं गेलं पाहिजे, खतं कोणते टाकायचे आहे, जमिनीमध्ये आपल्याला कोणते इंग्रेडियंट टाकायचे आहे जेणेकरून पांढऱ्या मुळाचा विकास होईल. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथून जे काही येणारे व्हिडिओज आहेत त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून त्यासाठी तुम्ही आज हा व्हिडिओ नक्कीच इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. धन्यवाद.